हिवाळ्यामध्ये ताजा मटार मिळायला लागला की माझ्या घरी दर आठवड्याला हा चमचमीत हिरव्या मटारचा खिमा नक्की बनवला जातो. हा खायला जरी व्हेज खिमा असला ना तरी चवीला नॉनव्हेज खिम्यापेक्षाही भन्नाट लागतो. तुम्ही एकदा जर का ट्राय कराल ना तर दर आठवड्याला तुम्हीसुद्धा हा व्हेज खिमा नक्की बनवाल, एवढा चविष्ट लागतो. ट्राय नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचे बटन नक्की दाबा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर हा आहे हिरवा मटार, आत्ताच मी सोलून घेतला होता आणि आता या खिमासोबत खाण्यासाठी आपल्याला जिरा राईस तर पाहिजेच ना. तुम्हाला जसा राईस बनवायचा आहे तसा तुम्ही बनवू शकता, पण मी ते जिरा राईस बनवणार आहे. आणि हा तांदूळ आमच्या इथे शेतातला आहे, आमच्या मिस्टर माझ्या मिस्टरांच्या मित्राने दिला होता आम्हाला, त्याच्या शेतातला होता. तर चला आपण तो धुवून थोडासा धुवून ठेवूयात, तोपर्यंत आपण इकडे फोडणी घालू. त्यासाठी काय करायचं, कढई ठेवायची गॅसवर. तुम्ही हा कुकरमध्ये देखील बनवू शकता, पण आमची क्वांटिटी थोडीच होती, आम्हाला दोघांसाठीच बनवायचा होता, त्यामुळे मी इथं कढईच वापरली आहे छोटीशी. तर काय करायचं, तेल गरम झालं की मोहरी घालायची, मग घालायचे जिरे, जिरे छान फुलू द्यायचे आणि मग घालायचा लसूण. आणि लसूण थोडासा परतला की मग यामध्ये घालायचे आहे <clears throat> मग यामध्ये घालायची आहे ढोबळी मिरची, ढोबळी मिरची आणि मग लगेच थोडासा मटार देखील यामध्ये घालायचा आहे आणि मग घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. तुम्ही फक्त साधा फक्त जिरं घालून तोही राईस बनवू शकता किंवा अगदी पांढरा राईस तोही तुम्ही बनवू शकता, तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही बनवू शकता. पण मी हॉटेल स्टाईल बनवत आहे त्यामुळं मी यामध्ये स भाज्या घातलेल्या आहेत. आणि आता धुवून घेतलेला तांदूळ मी यामध्ये घालणार आहे. पाच मिनटं हा तांदूळ धुवून ठेवला होता आणि भिजत वगैरे घालण्याची गरज नाही. तुम्ही जर बासमती वगैरे घेतला किंवा बिर्याणी राईस घेतला तर तो तुम्हाला थोडा वेळ का होईना पण अर्धा पाऊण तास तरी भिजत ठेवावा लागतो. पण हा भिजत घालण्याची गरज नाही, धुवून लगेच वापरला तरी देखील चालतो. म्हणून मी धुतला आणि लगेच हा यूज करण्यासाठी घेतलेला आहे. आणि आता छान असं ता हा तांदूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, अगदी एकजीव झाला पाहिजे, छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, पण हा राईस जो आहे ना तर हा चिक हा राईस चिकट होतो. हा जो भात आहे ना तर तो चिकट होणार आहे. तुम म्हणजे तुम्हाला चिकट नको असेल तर तुम्ही राईस चेंज देखील करू शकता. मी हा राईस इथल्या आमच्या शेतातलाच घेतला आहे, आमच्या शेजारच्या, तर त्यामुळं हा चिकटच होणार आहे. आणि आता या मी यासाठी लागणार सामान घेतले, थोडेसे काजू, पांढरी तीळ इथे धुवून बारीक चिरून मेथी घेतली आहे. आणि हे बघा आपल्या शेत आपल्या ह्याचे हिरवेगार वाटाणे, दोन बारीक चिरले कांदे, धणे पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हे थोडासा हे आहे कढीपत्ता, जिरे, मोहरी, शिमला मिरची आहे थोडी, गाजर, लसण आणि कोथिंबीर. आणि तुमच्याकडे गाजर नसेल, तुम्ही टोमॅटो असेल तर टोमॅटो नक्की घाला यामध्ये. माझ्याकडे टोमॅटो नव्हतं म्हणून मी नाही घातलं. तर आणि मीठ देखील आहे. आणि आता राईस देखील चांगला छान शिजत आलेला आहे. आता आपण यामध्ये ह्या भाजीसाठी एक फ्युरी बनवणार आहोत. तर ती कशाची आहे तर ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी काय करायचं, सर्वात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचं, छोटं घ्यायचं, त्यामध्ये घालायचे दोन चार काजू. हा ही काजूची पेस्ट खूप छान लागते, यामुळेच खिम्याला खरी चव येते. मग यामध्ये घालायचे आहेत तीन ते साडेतीन चमचे पांढरे तीळ, तीन ते साडेतीन चमचे पांढरे तीळ यामध्ये घालायचे आहेत. माझा छोटासा चमचा आहे, तुमच्याकडे जो असेल त्याने घाला. मी तुम्हाला चमचा देखील दाखवला आहे कोणता आहे माझ्याकडं, त्या चमच्यानं मी घातले आहेत. आणि तुमच्या क्वांटिटीनुसार घाला. भाजी ही तीन माणसाची आहे. तुम्ही म्हणाल तू आत्ता तर बोलली दोनच, मग तीन कोण, तर असतं एक दोन माणूस एक्स्ट्रा असतंच, कुठून नाही कुठून येतच. मग अगोदर मी ही पा बिना पाण्यानंच फ्युरी बनवली आणि नंतर ती पावडर झाली की त्यात पाणी घालून मग ती थोडीशी बनवून घेतली. मग ती काढून घेतली आणि मिक्सरमध्ये आपला हा हिरवा वाटाणा घालून घेतला आणि हा देखील ओबडधोबड असा जाडसर बारीक करून घेतला. जास्त बारीक नाही करायचा, ओबडधोबड करायचा आहे. आणि मग आता इथे घालायची आहे फोडणी. तर फोडणीसाठी काय करायचं, सर्वात अगोदर तेल ठेवायचं गॅसवर आणि त्यामध्ये <clears throat> हे बघा जिरे आणि मोहरी मी घालणार आहे. आणि जिरे दाखवले आणि मोहरी दाखवाय गेले तोपर्यंत मोहरी सांडून बसली. मग काय करणार, जाऊ द्या, आपल्याला पाहिजे होती तेवढी सांडली, जास्त काय मोहरी नाही पडली यामध्ये, थोडीशीच पडली होती. मग तेवढी लागणार पण होती म्हणून मी काय काढली नाही, तशीच ठेवली आणि तशीच तेलामध्ये घातली आणि छान तळू दी तडतडू दिली. आणि मोहरी छान तडतडली की मग मी यामध्ये घातले जिरे आणि <clears throat> जिरे देखील छान फुलले की मग कांदा घातला. मोहरी नेहमी छान तळू द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे, कारण मोहरीचा कच्चापणा जो आहे तर तो निघून गेला पाहिजे, त्यामुळे मोहरी छान तडतडू दिली. मग जिरे घालून जिरे पण छान फुलू दिले आणि मग मी यामध्ये दोन बारीक आकारात चिरलेले दोन कांदे घातले. तुम्ही चॉकरने चॉक करून देखील घेऊ शकता, पण मला चिरलेलेच बरे वाटतात आणि माझ्याकडे चॉकर नाही आहे पण, म्हणून मी चिरूनच घेतले. आणि मग छान असे कांदे परतवायचे आहेत. मी यामध्ये थोडा थोडीशी वाळलेला कढीपत्ता होता तो थोडासा चुरगळून यामध्ये घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मग मी यामध्ये घालणार आहे शिमला मिरची आणि थोडेसे गाजर आणि ते देखील छान असे यामध्ये एकजीव करून घेणार आहे. कांद्यामध्ये ते देखील छान मिक्स झाले पाहिजेत, एकजीव झाले पाहिजेत. तुम्ही पाहू शकता मी कसं हलवून घेतलं आहे, असंच तुम्ही देखील हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान एकजीव झालेला आहे. मग मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. खिम्याला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं आत्ताच यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे म्हणजे कांदा आणि गाजर शिमला वगैरे हे नरम पडतं, त्यामुळं अगोदरच घालायचं आहे आणि छान असं हलवून हलवून घ्यायचं आहे. ते खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. घालतानाच तेल थोडंसं जास्त घालायचं आणि तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. लोकं नाहीतर बोलतात की तेल काय वापरते, पाण्यासारखंच तेल वापरलेलं आहे, पण मी जास्त तेल नाही वापरत. पण बऱ्याच जणांना कमेंट असे आलेले असतात पाहिलेले आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करा. आणि तुम्ही बघा छान असं हे नरम पडलेलं आहे, गाजर पण छान नरम पडले, कांदा वगैरे छान नरम पडले. मग मी कांदा वगैरे बाजूला घेतला आणि मग यामध्ये घातले घातला आहे लसण. आणि लसण देखील <clears throat> छान असा परतवून घ्यायचा आहे. लसण हा थोडासा हलवायचा आणि मग या सगळ्यामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे. छान लसण परतला जातो. पाहू शकता छान असा मी लसण यामध्ये मिक्स करून अजून दोन मिनिटं छान परतवून घेणार आहे. आणि लसण छान परतला की पुन्हा मी यामध्ये छान असं <clears throat> हलव हलवून मध्ये जागा करून मग थोडंसं तेलमध्ये येतं, त्या तेलामध्ये लगेच ही काजू आणि पांढऱ्या तिळाची प्युरी जी आहे तर ती मी घालणार आहे. तुमच्याकडं पांढरे तीळ नसतील तर, पण शक्यतो पांढरे तीळ सगळ्यांकडेच असतात. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्याऐवजी आपले कच्चे शेंगदाणे वापरले तरी देखील चालेल. कच्च्या शेंगदाण्याची प्युरी जरी बनवली तरी देखील चालेल, पण माझ्याकडे आहेत आणि प्रत्येकाकडेच पांढरे तीळ असतात. जर कोणाकडे चुकून नसतील तर त्यांनी शेंगदाण्याचा वापर केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. शेंगदाणे केले काय आणि पांढरे तीळ, पण पांढऱ्या तिळाची चव जरा भन्नाट लागते. आणि आपला हा खिमा जो आहे तो हॉटेलच्या खिम्याला देखील मागे टाकतो. आणि तुम्ही हा जर एकदा खिमा खाल ना तर नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल अशी याची चव आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी ट्राय केला आहे, मला तर खूप जास्त आवडला. आणि हा खिमा तुम्ही एकदा बनवाल तर दर आठवड्याला नक्की बनवणार. आणि आपला हा मटार जो आहे तो देखील खूप स्वस्त झालेला आहे सध्या, शंभरला दोन किलो दिला जातो. तुमच्याकडे कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आता यामध्ये वाटाणा वाटाण्याची जी आपण पेस्ट बनवली होती जाडसर ती यामध्ये घालायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी कशी मिक्स केली आहे. दोन मिनिटं छान अशी परतवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता छान मिक्स झालेले आहे, या कांद्यामध्ये छान एकजीव झालेली आहे. आणि मग लगेच आपल्याला काप बारीक कापलेली मेथी आणि कोथिंबीर देखील यामध्ये घालायची आहे आणि ती देखील छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी छान अशी परतवून एकजीव केलेली आहे. मग यामध्ये आपल्याला घालायचे थोडे काजू. तुम्ही जर अख्खे काजू यामध्ये घातले ना तर भाजी अप्रतिम दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते. तुमच्याकडे नसतील काजू तर तुम्ही स्किप केले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण असतील तर नक्की घाला, छान लागते. काजूने चव येते आणि <clears throat> काजूने अख्खे काजू घातल्यावर दिसायला पण छान दिसतं. आणि आता यामध्ये घालायचे आहेत सुके मसाले. तर सुक्या मसाल्यामध्ये थोडीशी अगदी थोडीशी हळदी घालायची आहे आणि मग दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे. तुमचं जर जास्त तिखट असेल तर कमी घाला, माझं तिखट नाही आहे म्हणून मी दीड चमचा घातले. आणि मग यामध्ये घालणार आहे गरम मसाला. तर गरम मसाला देखील मी दीड चमचा घातलेला आहे. मग दीड चमचा इथे मी धने पावडर देखील दीड चमचा मी इथे घातलेली आहे आणि थोडा कमी एक चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला, पण भाजीमध्ये आपण कांदा आणि लसूण जास्त वापरला आहे त्यामुळे मी कांदा लसूण मसाला जरा कमीच घालते आहे. आणि शेवटी मी यामध्ये एक सिक्रेट मसाला देखील घालणार आहे, तो पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करावा लागेल.
आणि छान असं ही मसाले घालून छान असं याला मॉइश्चर सुटेपर्यंत, याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. पण त्याआधी आपल्याला यामध्ये कडकडीत गरम असं अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे ही भाजी छान अशी याला याचं तेल जे आहे तर यामध्ये छान मिक्स झाले मिक्स होतं, असं विदाऊट तेल सुटत नाही याला आणि छानसं एकत्र तेल मिक्स होऊन जातं. त्यामुळं थोडंसं पाणी घालून छान असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. पण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे <clears throat> छान भाजी होते आणि याचं मॉइश्चर जे आहे तर ते छान सुटायला सुरुवात होते. आणि तुम्ही पाहू शकता छान असं याला तेल देखील सुटलेलं आहे. आता तेल वेगळं वेगळं व्हायला लागलं आहे. मग मी यामध्ये एक सिक्रेट मसाला घातला आहे. हा मसाला मी घरी बनवलेला आहे. यामध्ये खूप वेगवेगळे जिन्नस मी यामध्ये घातलेले आहेत. तर हा मसाला कोणता आहे याचं नाव मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण हा माझा सिक्रेट मसाला आहे. तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करा. आणि छान असं मसाला घालून आता हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मसाला घातल्याबरोबर याचा स्मेल जे आहे तो वेगळाच काहीतरी यायला लागला आणि संपूर्ण घरामध्ये याचा सुगंध दरवळायला सुरुवात झालेली आहे. आणि आता छान असं मी हा मसाला सगळीकडे मिक्स करून घेणार आहे. भाजीमध्ये सगळ्या भाजीला हा मसाला लागू देणार आहे आणि सगळं एकजीव करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता छान असं एकजीव झालं आहे आणि आपण जे वरनं पाणी घातलं होतं ते देखील ते देखील कमी झालेलं आहे आणि तो तेल देखील खूप छान सुटलं आहे. मग आता मी यामध्ये कोथिंबीर घालते थोडीशी, जरा बारीक चिरलेली आहे, अगदी थोडीच घालायची, कारण आपण यामध्ये आधीही घातलेली आहे कोथिंबीर आणि शेवटी देखील नक्की घालणार आहोत, त्यामुळे आता थोडीशीच घालायची. आणि कोथिंबीर घालून यावर कडकडीत गरम पाणी टाकायचं आहे. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, खिमा बनवताना पाणी नेहमी गरमच वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण खिम्याला थंड पाणी घातलं तर त्याची चव बिघडू शकते आणि आपला खिमा चांगला होणार नाही. आणि तुम्ही बनवाल आणि परत मलाच म्हणाल की तुझा खिमा चांगला नव्हता झाला, छान नव्हता बनवला तू. तर त्यामुळं फक्त पाणी गरम वापरा आणि मग मला सांगा, याच व्हिडिओखाली आधी बनवा आणि याच व्हिडिओखाली येऊन शेवटी मला कमेंट करून जा की तुमचा खिमा कसा झाला होता. आणि आता काय करू आपण, याची टेस्ट चेक करण्यासाठी मी दोन थेंब हातावर घेऊन टेस्ट केलं तर अगदी छान असा झाला होता, फक्त थोडासा तिखट झाला होता, म्हणजे माझ्यासाठी परफेक्ट होता, पण माझ्या हसबंडला तिखट नाही जमत, त्यामुळे जरा जास्तीचाच तिखट इथे झालेला होता. आणि आता तो पण भात पण बघू, आपला भात परफेक्ट असा शिजलेला आहे आणि जास्त काही असा चिकट पण नव्हता झाला, पण चिकट ह्या भाताची क्वांटिटी चिकट आहे, हा चिकटच होतो. आणि आता भाजी देखील अगदी परफेक्ट झाली आहे, तुम्ही पाहू शकता उकळी देखील आलेली आहे. मग यामध्ये घालायची कोथिंबीर आणि आता आपली भाजी रेडी आहे. तर आता खायला घेऊ. तर खायला भाजी, चपाती, थोडासा राईस, थोडंसं लोणचं, लिंबू हे घेतलेलं आहे. कांदा अजिबात घ्यायचा नाही, कांदा घेऊन आपल्या भाजीचा अपमान अजिबात नाही करायचा, कारण ही भाजी खायलाच अतिशय टेस्टी झालेली आहे, कांद्याची अजिबातच गरज नाही. मला आणि माझ्या हसबंडला दोघांनाही रेसिपी खूप आवडली, ही भाजी खूप आवडली. तुम्हाला आवडली की नाही कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंटची मी नेहमीच वाट बघत असते. तर बाय बाय, भेटूया तशाच नवनवीन आणि स्वादिष्ट चमचमीत रेसिपींसोबत. तुम्हाला आवडतील का माझ्या रेसिपी बघायला? आवडणार असतील तर नक्की एक लाईक करा आणि एक कमेंट देखील करून ठेवा.
आणि छान असं सपोर्ट तुम्ही करतच आहात आणि इथून पुढेही कराल अशी अपेक्षा आहे. मग बाय बाय, भेटू उद्या.